आज जे गणित बघणार आहे ते कशावरचं आहे, तर अंकगणित श्रेणीवरचं आहे. अंकगणित श्रेणीमध्ये आपल्याला काय दिलंय, तर आपल्याला एक श्रेणी दिली. श्रेणी म्हणजेच काय, तर एक सिरीज असणार आहे. तर ती सिरीज कोणती आहे बघा, तीन, सात, अकरा आणि पंधरा. आणि आपल्याला काय विचारलंय, दिलेल्या अंकगणित श्रेणीमधील पंचवीसावे पद काढा. तर आपल्याला काय करायचं, पंचवीसावे पद काढायचं आहे. तर मी काय करणार, पहिल्यांदा टी वन, टी वन म्हणजे पहिलं पद घेतो तीन, दुसरं पद टी टू, टी टू म्हणजे येणार सात आणि तिसरं पद येणार टी थ्री, टी थ्री किती येणार आहे अकरा. तर आपल्याकडे एक सूत्र आहे, सूत्र कोणतं आहे, तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. तर या सूत्रामध्ये टी एन म्हणजे काय, तर पंचवीसावे पद काढायचं आहे, म्हणजे काय येणार आहे टी पंचवीस येणार आहे. टी पंचवीस बरोबर ए, ए म्हणजे काय, तर टी वन जो असतो तोच काय असणार आहे, ए असणार आहे. म्हणजे काय ए आणि टी वन म्हणजेच काय असणार आहे आपल्याला तीन अधिक एन, एन म्हणजे किती पद काढायचं आहे, तर आपल्याला पंचवीसावे पद काढायचं आहे, म्हणजे एन म्हणजे किती येणार आहे पंचवीस वजा एक. आता डी, डी म्हणजे काय, तर या दोघांमधला डिफरन्स किती असणार आहे, हा काय असणार आहे डी. कोणते पण तुम्ही दोन टर्म घ्या, त्यातला जो डिफरन्स काय असणार आहे समान असणार आहे, आणि तो म्हणजे काय असणार आहे डी असणार आहे. मग डी म्हणजे काय येणार आहे सात वजा तीन, डी म्हणजे काय येणार आहे डी बरोबर सात वजा तीन, सात वजा तीन किती येणार आहे चार. तर डी ची किंमत आली आपली चार, तर म्हणजे काय डी म्हणजे किती येणार आहे चार. आता हे मी सोडवल्यावर मला काय मिळणार आहे, तर या अंकगणित श्रेणीमधलं पंचवीसावं पद मला मिळणार आहे, म्हणजे किती येणार आहे तीन अधिक पंचवीस आणि एक चोवीस गुणिले चार, चोवीस चौक किती येणार आहे, तर चोवीस गुणिले चार, चोवीस गुणिले चार, चार एक सोळा सात चार एक किती येणार आहे शहाण्णव, चोवीस चौक शहाण्णव, शहाण्णव आणि तीन, शहाण्णव आणि तीन किती येणार आहे नव्याण्णव. तर आपलं जे पंचवीसावं पद आहे ते किती आलं आपलं नव्याण्णव. ठीक आहे, तर आपण ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शन आहे नव्याण्णव, तर आपला पहिलाच ऑप्शन बरोबर आहे, मला पुढचे ऑप्शन चेक करायची गरज नाही. म्हणजे काय आलं माझं उत्तर, काय आलं नव्याण्णव, नव्याण्णव हे माझं उत्तर बरोबर आहे. तिथं आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया. तर पुढच्या गणितामध्ये मी एक महत्त्वाची कन्सेप्ट डिस्कस करणार आहे, एक महत्त्वाचं गणित असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसतील तरी इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता.